राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ हा लाईमलाईटमध्ये असलेला चेहरा नेहमीच मानला जातो. जेव्हा छगन भुजबळ यांची उमेदवारी निश्चित केली, साहजिकच आहे महाराष्ट्राचंही लक्ष या निवडणुकीकडे लागलं. आपल्याबरोबर स्वतः छगन भुजबळ आहेत. भुजबळ साहेब, मला सांगा की तुमच्याकडे मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे, पण एक असं बोललं जातं की तुम्हाला आता केंद्रात पाठवून तुमचं राज्यातलं अस्तित्व संपवण्याचा हा प्रयत्न आहे.
अतिशय चुकीचा प्रचार आहे हा, आणि केंद्रात गेल्यामुळे काही राज्यातलं अस्तित्व संपतं हा सुद्धा भ्रमच आहे. पवारसाहेब केंद्रात गेले, कधीतरी इथे होतेच ना. विलासराव देशमुख गेले, सुशीलकुमार शिंदे गेले, गोपीनाथराव मुंडे गेले, काय राज्यातलं अस्तित्व संपलं त्यांचं? असं नाही होत आहे ते. हा चुकीचा प्रचार सुरू आहे. आणि हे मी सांगू इच्छितो की माझ्यावर कोणीही हा निर्णय लादलेला नाही. समीर भुजबळ यांचं काम अतिशय उत्तम होतं आहे, त्याची प्रशंसा जी आहे पवार साहेबांनी सुद्धा अनेक वेळा केली. वेगवेगळे सर्वेचे जे रिपोर्ट्स आले त्यामध्ये सुद्धा समीर भुजबळ निश्चितपणे निवडून येणार असेच रिपोर्ट्स आलेले आहेत. नंतर माझ्या बाबतीत सुद्धा रिपोर्ट घेतले गेले, तर त्यामध्ये असं आढळून आलं की समीर भुजबळ यांच्यापेक्षा अधिक मताने मी विजयी होऊ शकतो. आणि पवार साहेबांनी आणि एक मला तर एक 30 वर्ष ह्या विधानसभेत इथे झालेली आहे. मंत्रिमंडळात म्हणाल तर माझ्या एवढा सिनियर मंत्री आज मंत्रिमंडळात नाही, कारण मी 91च्या डिसेंबरमध्ये मंत्री झालो. त्यावेळेला मला नाही वाटत कोणी मंत्रिमंडळात होते, किंवा असतील तरी ते राज्यमंत्री वगैरे असतील. तर मी सिनियर मंत्री इथे आहे, आता 30 वर्ष झालेले आहे. आणि त्यामुळे हा विचार केला की आता राष्ट्रीय पातळीवर सुद्धा मी OBCच्या माध्यमातून काम करतोच आहे, तो माझा प्लॅटफॉर्म आहेच, नावसुद्धा आहे. आणि अशा वेळेला पवार साहेबांचं असं मत पडलं की सिनियर काही लोक जे आहेत त्यांची आज दिल्लीमध्ये आवश्यकता आहे.
लोकसभेमध्ये पवारसाहेबसुद्धा नसणार आहेत, कारण ते राज्यसभेवर गेलेले आहेत. त्यामुळे आमचे जे सिनियर्स तिथे आहेत, प्रफुल्ल पटेल जे आहेत, सुप्रियाताई सुळे आहेत किंवा इतर आहेत, तर त्यांनासुद्धा माझं सहकार्य होईल. आणि परत समीर पंकज इथे आहेत, समीरसुद्धा जे आहे त्यालासुद्धा मागणी वेगवेगळ्या मतदारसंघातून आहे विधानसभेसाठी. पक्षाने जर ठरवलं तर त्यालासुद्धा पुढे न्याय देता येईल. तर माझं म्हणणं असं आहे की हा निर्णय जो आहे हा भुजबळ कुटुंबियांचा निर्णय आहे. आम्ही सांगितलं समीरला उभं करा, छगन भुजबळांना उभं करा, निर्णय पक्षाचा राहील, आम्हाला तो पूर्णपणे मंजूर आहे. साहेबांनी निर्णय घेतला की सिनियर एक नेता म्हणून तुमची दिल्लीमध्ये अधिक गरज आहे मला वाटते आणि त्यांनी तो निर्णय घेतला.
पण जिंकून येण्याचा निकष जर लावला तर तुमच्यासारखे अनेक वरिष्ठ मंत्री आहेत, नेते आहेत, त्यांचीही नावं चर्चेत होती. मग मधुकरराव पिचड असतील, जयंत पाटील असतील किंवा अन्यही नावं जे तुमच्या मंत्रिमंडळात तुमच्यासोबत आहेत त्यांनाही लोकसभेवर पाठवावं जेणेकरून हमखास सीट निवडून येतील असा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न होता. मात्र या संपूर्ण चेहऱ्यांमध्ये तुमचाच एक चेहरा या यादीमध्ये दिसतो.
नाही, असं नाही आता की अजून यादी पूर्ण व्हायची, हा एक भाग, आणि दुसरं सुरेश धस हे सुद्धा मंत्री आहेतच. आणि कदाचित आता हे जे काही काँग्रेसबरोबर अदलाबदल होण्याचे जे काही चर्चा सुरू आहे त्या जर झाल्या तर काही मंत्री येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
एक नेहमी प्रश्न पडतो की तुम्ही मुंबईचे महापौर होतात, मुंबईत बराच काळ राजकारण केलं, तुम्ही नाशिकला कसा काय बेस तुमचा शिफ्ट केला?
नाशिक माझं जन्मस्थान आहे. मी लहानाचा मोठा मुंबईमध्ये झालो, पण माझा जन्म नाशिकचा, त्याच्यामुळे जन्मभूमीकडे पहिल्यापासून ओढा असतोच. आणि 2004मध्ये ज्या निवडणूक मी लढवावी विधानसभेची असं ठरलं, त्या मतदारसंघाचा शोध घेत असताना येवल्याचे लोक जे आहेत हे पवारसाहेबांकडे आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही भुजबळांना आमच्याकडे द्या. आम्ही विचारलं कशासाठी पाहिजे, त्यांनी सांगितलं की येवल्यामध्ये जे आहे अजिबात डेव्हलपमेंट नाही, विकास नाही, महाराष्ट्रातला सगळ्यात दुष्काळी तालुका आहे येवला आणि म्हणून आम्हाला भुजबळांची गरज आहे. आणि त्यावेळेला पक्षाने निर्णय घेतला, मी सुद्धा निर्णय घेतला. आणि येवल्यामध्ये तसं येवल्याचा माझा जे फारसा संबंध नाही, फक्त कधीतरी शिवसेनेत असताना किंवा काँग्रेसमध्ये असताना किंवा NCPमध्ये असताना जाहीर सभेच्या माध्यमातून गेलो असेल, त्यात तेवढाच माझा संबंध होता. कारण नाशिकपासून सुद्धा येवला आणखी इथून 80 किलोमीटर आहे आणि तिथे गेल्यानंतर लोकांनी मला प्रचंड बहुमताने निवडून दिलं. मी येवल्याचं खूप चांगलं कामसुद्धा केलं.
पुन्हा त्याच्यानंतर ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक आली आणि पवार ठरवलं इथला उमेदवार बदलायचा, त्यावेळेला समीर भुजबळच्या बाबतीमध्ये थोडासा सकारात्मक रिपोर्ट आला आणि त्याची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर येवल्यामध्ये केलेला विकास हा आम्ही नाशिकच्या या लोकसभा मतदारसंघामध्ये मांडला आणि लोकांनी जो आहे ठीक आहे आम्हाला विकासच हवा आहे येवल्यासारखा, आणि मी समीर भुजबळांना निवडून दिलं. आणि त्याच्यानंतर जे आहे ताबडतोब परत विधानसभेची निवडणूक आल्यानंतर मला तर येवल्यातून आग्रह झाला, मी परत निवडून येवल्यामध्ये उभा राहिलो, परंतु नांदगावला जो आहे तिथल्या जनतेनं पंकज भुजबळांचा आग्रह धरला आणि त्यांना तिथून निवडून दिलं. की या पंकज भुजबळांनी कधीही नांदगावला ते कधीही आयुष्यात गेलेले नव्हते. तर लोक जे आहेत त्यांना हवा फक्त विकास हवा होता आणि म्हणून त्यांनी भुजबळ कुटुंबियांना जे आहे म्हटलं तर जे आहे आपल्या मांडीवर घेतलं किंवा आपल्या जवळ घेतलं म्हणा, प्रेम दिलं आणि दुरान्वये जास्त काही संबंध नसताना त्यांनी त्यांना निवडून सुद्धा दिलं. आणि नंतरच्या ह्या 5 वर्षाच्या काळामध्ये समीर भुजबळ असेल किंवा आम्ही सगळ्यांनी मिळून नाशिकमध्ये जो विकास केला आहे हा तुमच्या समोर दिसतो आहे तुम्हाला सगळ्यांना. तो राज्य सरकारच्या माध्यमातून केला, तो केंद्र शासनाच्या माध्यमातून केला, वेगवेगळ्या पद्धतीनं जे आहे आम्ही आमच्या कल्पना ज्या आहेत मूर्त स्वरूपामध्ये इथे उतरवू शकलेलो आहोत. आणि त्यामुळे यापुढचा आमचा प्रचाराचा मुद्दा सुद्धा तोच राहणार आहे.